अतिथीगृहावरील बैठक संपलेली आहे. अनेक मराठा संघटनांची बैठकीला हजेरी होती. क्रांती सूर्य अण्णासाहेब जावळे पाटील महामंडळ सुरू करावं ही प्रमुख मागणी, तसंच ओबीसीतून आरक्षण मिळेपर्यंत त्या ठिकाणी EWS आरक्षण लागू करावं आणि मुलींप्रमाणे मराठा समाजातील मुलांची फी माफ व्हावी अशा अनेक मागण्यांवर सरकार सकारात्मक आहे. आचारसंहितेच्या आधी सरकार निर्णय घेणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल. कपिल, काय नेमकं या बैठकीत चर्चा झाली आहे, काय निर्णय घेण्यात आलेत? कपिल, माझा आवाज तुमच्या
नक्कीच महत्वाची आज बैठक पार पडलेली आहे सह्याद्री अतिथीगृहावरती. मराठा आरक्षणाबद्दल ही उपसमितीची बैठक होती आणि या बैठकीमध्ये महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे अनेक मराठा संघटनेची बैठकीला उपस्थित होते. क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील महामंडळ सुरू करावं अशी महत्वाची मागणी समोर येत होती. त्याला सकारात्मक भूमिका सरकारने दाखवलेली आहे. त्याचबरोबर EVS पद्धतीने विद्यार्थ्यांसाठी जे आरक्षण आहे, म्हणजे ओबीसी आरक्षण मिळण्याच्या आधी EVS पद्धतीने आरक्षण बाबत विचार करावा, त्याचबरोबर मुलींना फी माफी करावी, अशा अनेक सकारात्मक भूमिका सरकार घेऊ शकते आणि आचारसंहितेच्या आधी सरकार ही भूमिका मांडू शकते. ही महत्वाची बातमी समोर येत आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाला एक दिलासा देणारी बातमी समोर आली असं आपण बोलू शकतो.
निश्चित. धन्यवाद कपिल, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee 24 taas.